काय आणलं ते?
वाटलं काय बी जमावून.
बाटल्या आणल्या? अच्छा, अशी ॲरो दाखवलेला आहे जाण्याचा मार्ग. नमस्ते,
नमस्ते नमस्ते. कुठून आलात?
मी पनवेल.
पनवेल. आम्ही पुणे.
अच्छा, ओके.
हम्म. एकटे झाला?
हो, एकटाच आलो मी.
गुड गुड, एकटंच पाहिजे. आम्ही आमचा ग्रुप आहे.
हां, है ना, हां, बरेचसे खाली थांबलेत थांबलेत.
असे सगळे आठ दहा जण होतो.
ओके, हो ना, ओके.
कोळीत गड करून मग इकडं आलो.
काल आमचा तो झाला, आज हा झाला. आज आता जायचा तो.
अच्छा, ओके ओके, चला.
<laughs> चला,
हां, thank you thank you.
Thank you.
okay, bye bye.
बघा, संपूर्ण जंगलात मी एकटाच आहे. हो, पण मजा आली. जो उत्साह आहे लेणी बघण्याचा, त्याच्यामुळे चढणं काहीच नाही. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे कोंढाणे बुद्ध लेणी कर्जत या ठिकाणी. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाच्या माहितीनुसार ह्या लेण्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकात कोरण्यात आलेल्या आहेत. लेणीच्या चैत्यगृहाच्या समोरील बाजूस एकच शिलालेख आहे. ब्रिटिश पुरातत्वतज्ञ फर्ग्युसन आणि vardis यांच्या माहितीनुसार बुद्ध धम्माची असलेली शाखा hinyan (therwad) यांच्या काळात कोरलेली असावी. या लेणीची पहिली नोंद सन अठराशे तीसमध्ये विष्णू शास्त्री आणि ठाणे जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी law साहेब यांनी घेतली होती.
लेणीच्या आत प्रवेश करण्यापूर्वी एक मोठा दरवाजा आहे व त्याला लाकडी कमान आहे व एक भला मोठा असा घुमट आहे. आतमध्ये एक चैत्य आहे व काही खोल्या आढळतात. धम्मलिपीचा बोर्ड बाहेर लावलेला आहे. आतील चैत्य तुटलेल्या अवस्थेत आहे. अंदाजे या लेणी दोन हजार वर्ष जुन्या आहेत. येथे जाण्याचा मार्ग फारच अवघड अवस्थेत आहे. मध्य रेल्वेच्या कर्जत स्थानकात उतरून रिक्षाने कोंदिवडे गावापर्यंत तुम्ही येऊ शकता व पुढे पूर्णपणे मार्ग हा पायी आहे. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं अवघड मार्गाने चालावे लागेल. इथे येतात का पर्यटक शनिवार रविवारी?
शनिवार पर्यंत
अच्छा, ओके.
वगैरे असली
तुम्ही ते स्टाफ आहात का?
शनिवारला हो.
हो ना. शनिवार रविवारची गर्दी असते.
हो, शनिवार रविवार असते गर्दी.
ट्रॅकिंगसाठी पण लोक येतात. खूप छान आहे.
हम्म.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. जय भीम.